सिनेट सदस्य माननीय श्री अजिंक्यराणा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाधान कारंडे मित्रपरिवार.
माढा तालुक्यामध्ये आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर भाजप स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. भाजपला रोखण्यासाठी माढा तालुक्यात राष्ट्रवादी Congress, ShivSena, Congress आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येण्याची मोठी शक्यता ही निर्माण झाली. हे सर्व पक्ष एकदिलानं मैदानात उतरले तर भाजपच्या स्वबळावरच्या निर्णयावरती मोठं प्रश्नचिन्ह उभं राहणार आहे. वर्ग निर्णायक ठरतो हे माढा तालुक्याच्या राजकारणाने वारंवार सिद्ध केलंय. बबनदादा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली माढा तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवरती कायम वर्चस्व राहिले. मात्र यंदाच्या निवडणुकीमध्ये रणजितसिंह शिंदे आणि विक्रमसिंह शिंदे हेच वर्चस्व बबनदादा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असलेला मुस्लिम मतदारांचा एक मोठा वर्ग आहे. सध्या भाजप विरोधामध्ये असल्याचं चित्र हे दिसत आहे. याचा थेट फटका रणजितसिंह शिंदे यांना बसू शकतो आणि निवडणुकीमध्ये हा मतदार यांना कायम राखू शकतील का हा खरा प्रश्न आहे. बदललेली राजकीय समीकरणं, नाराज घटक आणि संभाव्य महाआघाडी हे सर्व घटक भाजपसाठी चिंतेचा विषय ठरत आहेत. एकीकडे स्वबळावर लढण्याचा आत्मविश्वास, तर दुसरीकडे नाराज मतदार, नाराज कार्यकर्ते आणि का विरोधकांची संभाव्य एकजूट या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपचा स्वबळाचा निर्णय हा यशस्वी ठरेल की तोट्याचा हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होईल. मात्र सध्याची राजकीय हवा पाहता स्वबळावरची लढाई भाजपसाठी सोपी नसल्याचं चित्र हे स्पष्ट दिसत आहे. सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक चारच्या नूतन नगरसेविका सौ ऐश्वर्या गणेश साखरे यांचा दणदणीत विजय झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गणेश साखरे मित्र परिवार.